नमस्कार, मी Mayuri Sonawane तुमचे खूप खूप स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ह्या नवरात्रीच्या दिवसामध्ये आपण आपल्या सर्व जबाबदाऱ्या पार पाडून आई भगवतीची, दुर्गादेवीची सेवा करत असतो, तिची उपासना करत असतो. तरीसुद्धा आपल्या मनात कधीतरी असा प्रश्न येतो की आपण ही जी सेवा करत आहोत ती माझ्या आई भगवतीपर्यंत जाते का? जात असेल तर त्याची मला काही ना काही संकेत मिळू दे. प्रत्येकाला वाटत असतं की जेव्हा आपण देवीची सेवा करतो तेव्हा देवाने भरपूर द्यावं आपल्याला, पण ह्याच्या पलीकडेही पण कधीतरी एकदा तरी देवाचा साक्षात्कार हवा, काहीतरी चमत्कार हवं असं प्रत्येकाला वाटत असतं. या नवरात्रीच्या काळात तुम्ही जी काही सेवा करत असाल, भलेही तुम्ही घटस्थापना करत नसाल, अखंड दिवा लावत नसाल, तुम्ही थोडी जी काही सेवा करत असाल, अगदी जी काही तुम्हाला जमत असेल ती सेवा तुमच्या आई भगवतीकडे जाते का, त्याच्यासाठी आई भगवती संकेत देते. याचा अर्थ असा नाही की बाकीच्यांना संकेत नाही आला म्हणजे त्यांची सेवा देवी आईकडे जात नाही. पण या नवरात्रीच्या काळात प्रत्येक भक्ताला आई भगवती कोणत्या ना कोणत्या रूपात दर्शन देत असते. जसं आपण गुरुचरित्राचे पारायण करताना डाव्या कुशीवर झोपायचं असतं, असं म्हटलं जातं की डाव्या कुशीवर झोपल्याने साक्षात दत्त महाराज आपल्याला संकेत देत असतात. त्याच पद्धतीने नवरात्रीच्या काळात आई भगवती आपल्याला संकेत देत असते. काही ना काही चांगलं घडत असतं आणि ते घडतंच. सगळ्यात आधी जो तुम्ही अखंड दिवा लावला आहे किंवा घरात तुम्ही जो काही दिवा लावून सेवा करत आहात, तो दिवा लावल्यावर अगदी 10 ते 15 मिनिटात त्यामध्ये जर फूल तयार होते, म्हणजे तुम्हाला माहीतच आहे की जेव्हा दिव्यात फूल तयार होते तेव्हा तुमची जी काही सेवा आहे ती आई भगवतीपर्यंत पोहोचली आहे. तुम्ही तिचे जे काही नामस्मरण, मंत्र, स्तोत्र पठण करत आहात ते तिच्यापर्यंत पोहोचले आहे. दुसरं, आपल्याला स्वप्नात जर नवरात्रीच्या काळात आपल्याला काहीतरी आपल्या स्वप्नात येतं, म्हणजे तुमची जी कुळदेवी आहे ती आपल्या स्वप्नात येते किंवा तिच्या संबंधितच्या गोष्टी आपल्या स्वप्नात येतात. तिच्या संबंधितच्या गोष्टी म्हणजे कवड्या, घुबड, नारळ, लाल वस्त्र अशा सर्व संबंधित गोष्टी आपल्या स्वप्नात येतात. तर कधीकधी घुबडसुद्धा आपल्या स्वप्नात येतात, तेव्हा आपण दचकून उठतो. तर हे घुबडसुद्धा एक आई भगवतीचे वाहन आहे, म्हणून घुबड स्वप्नात येणं, वाघ सिंह स्वप्नात येणं हेही महत्त्वाचं मानलं जातं.
जेव्हा आपल्या स्वप्नात आपली ग्रामदेवता येते, कुठल्या ना कुठल्या स्वरूपात आई भगवती आपल्या स्वप्नात येते आणि आपल्याला काही ना काही संकेत जरूर देते. त्यामध्ये एक महत्त्वाचं आहे की तुम्ही झोपले आहात आणि कुठली तरी सुहासीन स्त्री, संपूर्ण शृंगार केलेली स्त्री तुमच्या घरी आली आहे आणि तुम्ही तिची ओटी भरत आहात किंवा कुठलीही स्त्री आली आणि ती तुम्हाला बोलत असेल की माझी ओटी भर, मला जेवायला घाल. जर असे संकेत तुम्हाला येत असेल तर समजा आई भगवती स्वतः तुमच्याकडून ओटी भरून घेत आहे. कधी कधी आपल्या स्वप्नात आपल्याला हवन दिसतो. तुम्ही कोणत्या तरी मंदिरात गेला आहात आणि तिथे हवन चालू आहे. नारळ तुमच्या स्वप्नात येतो. तुम्ही हवनमध्ये नारळ टाकत आहात. असं जर तुम्हाला स्वप्नात येत आहे तर काही ना काही साक्षात्कार होणार आहे, चमत्कार होणार आहे. कधी कधी स्वप्नात कुमारिका येणे, कुमारिका अशा जेवायला बसल्या आहेत किंवा सुहासिनी सगळ्या जेवायला बसलेल्या आहेत किंवा सुहासिनी एकमेकांची ओटी भरत आहेत, असं जेव्हा तुमच्या स्वप्नात येतं तेव्हा समजून जा तुम्ही जी काही सेवा केली आहे ती आई भगवतीपर्यंत पोहोचली आहे. बऱ्याच वेळा आपण आपल्या आईच्या शक्तिपीठांवर जातो, कुठले पण असेल ते, तर एखाद्या जागी जाताना तुम्हाला सिंह, वाघ दिसले, हे काही दिसत नाहीत पण काहींना ते आवर्जून दिसतात, तर समजावं आई भगवतीने तुम्हाला दर्शन दिले आहे. जेव्हा तुम्ही देवाच्या कार्याला जात असता आणि ह्या सगळ्या घटना घडल्या तर आई भगवती तुम्हाला दर्शन देत आहे आणि तुम्ही जी काही सेवा करत आहात ती तुमच्या कुळदेवीपर्यंत पोचली आहे. या नवरात्रीच्या काळामध्ये तुम्ही आईची आरती करत आहात, पाठ करत आहात आणि अचानक जोगवा मागणारी बाई तुमच्या दारात आली तर समजावं की कुठल्या ना कुठल्या रूपात ती तुमच्या दारात आली आहे आणि तुम्ही केलेली सेवा तिच्यापर्यंत पोहोचली आहे. बराच वेळ असं होतं की कोणीतरी भिक्षुक येतं, आपण जा जा बोलतो कारण आपण काहीतरी सेवा करत असतो. तेव्हा असं न करता अगदी तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ करत असाल तरीसुद्धा उठा, तिला खायला द्या, तिची ओटी भरा, शिदा द्या, जे ती काही मागत असेल ते तिला द्या. किंवा कधीकधी असं होतं तुम्ही सेवेला बसला आहात आणि अचानक गाई तुमच्या दारात येऊन उभी राहते. तरीसुद्धा समजावं की तुम्ही जी काही सेवा करत आहात ती तुमच्या आई भगवतीपर्यंत पोचली आहे. कधी कधी काय होतं की तुम्ही सेवा करत आहात आणि त्याच वेळी त्या क्षणी चिमण्या घरात येतात. चिमण्यासुद्धा एक शुभसंकेत देतात. चिमण्या जर या वेळेत चिवचिव करत असतील तर तो दोष नाही लागत.
तो शुभसंकेत मानला जातो. आपल्या या नवरात्रीच्या काळामध्ये आई भगवती आपल्याला सूक्ष्म स्वरूपात येऊन संकेत देत असते. जेव्हा कधी आपण एखाद्या जागी मंदिरात गेलो तेव्हा त्या क्षणी कोणीतरी येऊन तुम्हाला प्रसाद देतो किंवा गुरुजी असतात ते हे घ्या वेणी घेत देतात, साडी घ्या, हा प्रसाद घ्या आणि कोणीतरी थांबवून तुमची ओटी भरत असेल तर तेव्हासुद्धा हा एक शुभसंकेत असतो की एवढ्या गर्दीमध्ये सुद्धा त्यांनी तुम्हाला निवडलं आहे. आयुष्यात ह्या काही ज्या चांगल्या गोष्टी, वाईट गोष्टी घडत असतात त्यांचा संबंध एकमेकांशी असतोच. आणि या नवरात्रीच्या काळात तुम्ही जर एवढ्या सेवा जीव तोडून करत असाल तर नक्कीच आई भगवती कुठल्या ना कुठल्या रूपात तुम्हाला दर्शन देणार. आता अजून एक गोष्ट, देवी आईला तुमच्याकडून काय पाहिजे असते तर अर्थातच सेवा, कन्यापूजन, ओटी भरणे, कन्यांना भोजन देणे. तुम्ही जेव्हा कन्याला भोजन देणार असाल, मग ती अगदी एक कन्या असो, पाच कन्या असो, घरातली कन्या असो, तर ती माझी कुळदेवी आहे, ती माझ्या घरी आली आहे, मला तिचा आदर सत्कार सन्मान करायचा आहे, हीच एक भावना असली पाहिजे. तर जेवढी जमेल तेवढी सेवा ह्या नवरात्रीच्या दिवसांमध्ये करा. तर कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.